सोलापूर जिल्ह्यात एक अतिशय धक्कादायक घटना घडली आहे. बायकोच्या चारित्र्यावर संशय घेणाऱ्या नवऱ्याने रात्री मोठं कांड केलंय. पती ट्रक चालवून आपल्या कुटुंबाची उपजीविका भागवत होता. मात्र तो आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर नेहमी संशय घेत असल्याने दोघात नेहमीच भांडण होत असत. गुरुवारी रात्री साडेदहा वाजण्याच्या सुमारास पत्नी अंबिका अशोक अंबिगार वय वर्ष चाळीस, पती अशोक सदाशिव अंबिगार वय वर्ष एकोणपन्नास, मुलगी सिद्धवा सुजाता आणि मुलगा शेखर असे सर्वांनी मिळून जेवण केलं. यावेळी अंबिका आणि अशोक यांच्यात पुन्हा याच विषयावरून वादविवाद होऊ लागला. तेव्हा मुलगी सिद्धवा कोळी हिने दोघांनी भांडण करू नये असे सांगितले. सिद्धवा कोळी हिचे पती परगावी गेल्याने बहीण सुजाता आणि भाऊ शेखर यांना सोबत घेऊन ती आपल्या घरी झोपण्यासाठी गेली होती. यावेळी अंबिका आणि अशोक हे दोघे पती पत्नी आपल्या घरातच झोपले होते. रोज सकाळी अंबिका आणि मुलगी सिद्धवा हे प्रातविधीसाठी एकत्र जात असल्याने सिद्धवा आईला बोलवण्यासाठी गेली होती. घराला आतून कडी असल्याने सिद्धवाने आई वडिलांना आवाज दिला, मात्र आतून प्रतिसाद मिळाला नसल्याने घाबरून सिद्धवा हिने दरवाजाच्या बाजूस असलेला पत्रा वाकवून आतमध्ये पाहिले असता आतील दृश्य पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकली. अशोक यांनी घराच्या लोखंडी अँगलला दोरीने गळफास घेऊन आत्महत्या केली होती, तर खाली फरशीवर आई अंबिका निपचित पडलेली दिसून आले. पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पतीने तिची निर्घृण हत्या केली. त्यानंतर गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील औराद येथे गुरुवारी रात्री अकरा ते पहाटे साडेपाच वाजण्याच्या दरम्यान ही घटना घडली असून या घटनेने सोलापूर जिल्हा हादरलाय.